4 जून भाजपला बहुमत मिळेल, कदाचित 400 प्लसचा आकडाही पूर्ण होईल, पण पंतप्रधान पदावर मोदी नाही तर एक नवा चेहरा असेल. आता या काही हवेतल्या बाता नाहीयेत, तर अनेक विश्लेषकांनी नोंदवलेलं हे मत आहे. मोदी मॅजिकवर भाजपने सत्तेतील 10 वर्ष पूर्ण केलेले असताना 2024ला मात्र हा चेहरा पक्षाला नकोसा वाटायला लागलाय की काय, असा प्रश्न यामुळे तयार झालाय. भाजपचं इंटरनल पॉलिटिक्स काही का असेना, पण खरंच मोदी पंतप्रधान नसतील तर त्यांचा रिप्लेस करेल असा पंतप्रधान पदाचा भाजपमधील चेहरा कोण असेल? 4 जून नंतर भाजपमधील कुठला नेता आपल्याला पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर दिसेल आणि या सगळ्याची नेमकी राजकीय कारणं काय असतील तेच पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. अब की बार मोदी सरकार असं म्हणत Narendra Modi यांनी काँग्रेसची सत्ता उलटून लावत पंतप्रधान पदावर विराजमान झाले. 2014 आणि 19 असं सलग 2 टर्म त्यांनी बहुमताच्या गाजवल्या. 2024ला जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं तेव्हा अब की बार 400 पार असं म्हणत भाजपने पुन्हा एकदा आरामात जिंकून येऊ असा मेसेज दिला. पाचव्या टप्प्यालाच आपण बहुमताचा आकडा गाठला आहे असं म्हणत amit shahनी जणू सलग तिसऱ्यांदा भाजपची सत्ता येणार यावर शिक्कामोर्तब केलाय. त्यामुळे असं धरून चाला की 4 जूनला भाजप देशात पुन्हा एकदा सत्तेत आले, मात्र यावेळेस पंतप्रधान पदाचा चेहरा हा बदललेला असेल. भाजपने मागील 10 वर्ष मोदींच्या चेहऱ्यावर राजकारण केलं, मोदींच्या नावानं मतं मागितली. 2019ची निवडणूक तर मोदी लाटेवरच भाजपला जिंकता आली, पण 2024 पर्यंत सगळी गणितं उलटी झालीत. मोदी फॅक्टर लोकसभेच्या निवडणुकीत चालताना दिसला नाहीये. या उलट मोदी सरकारच्या विरोधात सर्वसामान्य जनतेच्या मनात रागाची भावना असल्याचं एकूणच देशात चित्र होतं. मणिपूर, शेतकरी आंदोलन, महागाई, स्वायत्त यंत्रणाचा चुकीचा वापर या सगळ्याचं खापर मोदींवर फुटताना दिसलं. त्यामुळं भाजपने तयार केलेल्या मोदी नावाच्या ब्रँडला आता लोक कंटाळले आहेत असं चित्र संपूर्ण लोकसभेच्या प्रक्रियेत दिसून आलं. हीच गोष्ट लक्षात घेऊन भाजपला देशात लॉंग टर्मचं राजकारण खेळायचं असेल तर भाजप पंतप्रधान पदासाठी खांदेपालट करू शकतो. मोदींना रिप्लेसमेंट असणाऱ्या या पंतप्रधान पदाच्या चेहऱ्यांची आता भाजपमध्ये मोठी चर्चा देखील आहे. आता मोदींची जागा घेऊ शकतील असे पंतप्रधान पदाचे पहिले दावेदार आहेत ते म्हणजे amit shah. मोदी जरी चेहरा असतील तरी पक्षाची संपूर्ण यंत्रणा आणि रिमोट कंट्रोल हा शहांच्याच हातात असतो. शहांचा शब्द हा अंतिम असल्यानं त्यांच्यापुढे कुणाचंच काही चालत नाहीये. मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना amit shah गृहमंत्री होते. तेव्हापासून ते आता देशाचे गृहमंत्री पदाचा कारभार सांभाळताना सरकारचे सगळे महत्त्वाचे निर्णय हे amit shahच्या नेतृत्वाखालीच घेतले जातात. आधी गुजरातमध्ये आणि आता देशाच्या राजकारणात सक्रिय सहभाग असल्यानं देश कसा चालवायचा हे शहांना पक्क ठाऊक आहे. आताही अनेक महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयांवर सरकारची भूमिका शहाच मांडत असतात. त्यामुळे मोदींना रिप्लेस करणं शहांसाठी फारशी अवघड गोष्ट ठरणार नाहीये. पंतप्रधान मोदी प्रेस कॉन्फरन्स घेत नाहीयेत, संसदेमध्ये विरोधकांच्या प्रश्नांना समर्पक उत्तरं देत नाहीयेत, यावरून भाजपवर नेहमीच हल्लाबोल होत आलाय. अशात amit shah जर पंतप्रधान झाले तर ते आपल्या आक्रमक राजकारणामुळे सरकारची बाजू खंबीरपणे जनतेसमोर मांडत विरोधकांना डॅमेज करू शकतात.
भाजपच्या सत्तेच्या खेळाचे चाणक्य म्हणून amit shah यांची ओळख आहे, पण पंतप्रधान म्हणून भारतीय जनता त्यांना कशी स्वीकारेल हे पाहणं इंटरेस्टिंग ठरू शकतं. आता पंतप्रधान पदासाठी यातलं दुसरं नाव येतं ते म्हणजे yogi adityanath यांचं. भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचे असणाऱ्या उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री पदासाठी अनेक दिग्गजांना साईडलाईन करत पक्षानं yogi adityanath यांच्यावर विश्वास टाकला. हिंदू धार्मिक क्षेत्रात नाव असणाऱ्या या चेहऱ्याला राजकारणात आणून भाजपनं मोठा डाव टाकला. मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसल्यापासूनच त्यांनी आपलं सरकार हे कट्टर हिंदुत्वाचा पुरस्कार करेल याची पुरेपूर काळजी घेतली. अनेक कायदे संमत करून शहराची नावं बदलून त्यांनी हिंदू जनमानसात स्वतःची अशी एक छबी तयार केली. याच धार्मिक ध्रुवीकरणामुळे भाजपला याचा मोठा फायदा झाला. आता हीच मेख ओळखून यंदाच्या लोकसभेच्या प्रचारातही धार्मिक ध्रुवीकरणावर मोदी शहांनी भर दिला, पण त्यांना जनतेनं म्हणावा तसा रिस्पॉन्स दिला नाहीये. त्यामुळे येत्या काळात हा आपला कट्टर धार्मिक वोटर कायम आपल्यासोबत जोडून घ्यायचा असेल तर यापुढं कडव्या धार्मिक ध्रुवीकरणाचा पर्याय भाजपसमोर उरतो. मग यासाठी एकच नाव डोळ्यासमोर येतं ते म्हणजे yogi adityanath. पब्लिकमध्ये केलेल्या वक्तव्यांपासून ते विधानसभेत पास झालेल्या कायद्यांपर्यंत योगी कसलाही संकोच मनात न ठेवता कट्टर हिंदुत्वाचा पुरस्कार करतात. त्यामुळं गाव पट्ट्यातून त्यांच्या नावाची मोठी क्रेज आहे. 2021 पर्यंत काही प्रमाणात थंड पडलेल्या भाजपच्या हिंदुत्वाच्या राजकारणाला पुन्हा जिवंत ठेवायचं असेल तर भाजपकडून मोदींना साईडलाईन करून yogi adityanath यांना पंतप्रधान करण्याचे यामुळे चान्सेस वाढलेत. आता तिसरं नाव येतं ते म्हणजे nitin gadkari यांचं. गडकरी हे भाजपच्या वर्तुळातील मोठं नाव. मोदींची सत्ता आल्यापासून सत्ताधारी आणि विरोधक ज्यांच्या कामावर कौतुकांचा वर्षाव करतात असं नेतृत्व म्हणजे nitin gadkari. गडकरींच्या विकासाचं राजकारण बरंच काही बोलून जातं. त्यातही सर्व पक्षीय नेत्यांची असणारी जिव्हाळ्याचे संबंध गडकरींना इतरांपेक्षा वेगळं बनवतात. त्यामुळे मोदींना पर्याय म्हणून जेव्हा पंतप्रधान पदाच्या चेहऱ्यावरती विचार केला जातो तेव्हा nitin gadkari यांच्या नावाला सर्वात जास्त प्राधान्य मिळू शकतं. गडकरी हे संघाच्या अतिशय जवळचे मानले जात असल्यामुळेच मोदी आणि शहांकडून त्यांचं नेहमीच अवमूल्यन करण्यात आलं असा आरोप नेहमीच होत असतो. संघाला भाजपवरचा कंट्रोल वाढवायचा आहे अशी चर्चा मागील काही दिवसात पेटल्या होत्या. संघ आणि मोदी शाह यांच्यात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. अशा वेळेस सत्तेचा समतोल साधत संघालाही सोबत घेऊन राजकारण करण्याचा करिश्मा केवळ nitin gadkariच करू शकतात हे पक्क ठाऊक असल्यामुळेच मोदी आणि शाह यांनी देवेंद्र फडणवीसांच्या मदतीनं नागपुरातून गडकरींना पाडण्यासाठी रसद पुरवण्यात आल्याचा आरोप विरोधकांकडून आता केला जातोय. आता या आरोपात किती तथ्य आहे हा नंतरचा मुद्दा, पण यातून 4 जून नंतर nitin gadkari मोदींच्या ऐवजी भारताचे पंतप्रधान झाले तर आपल्याला याचा आश्चर्य वाटायला नको. बाकी narendra modi यांना रिप्लेसमेंट म्हणून तुम्हाला कोणाला पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बघायला आवडेल? amit shah, yogi adityanath की nitin gadkari? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.